नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजेच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चौदा मधील पेपर वन, जो की पहिली ते पाचवीसाठी अस असतो, त्यातील इंग्रजी विभागातले प्रश्न. चला आता सुरुवात करूया प्रश्नांना. भाग ए इंग्रजी. पहिला प्रश्न आहे, the palace the place where tiger lives in called. Option आहे कॉन्व्हेंट, कॅनल, लायर अँड स्टेबल. तर याचं अचूक उत्तर आहे लायर, ऑप्शन नंबर तीन. प्रश्न क्रमांक दोन, the noun of the describe is the. पर्याय दिले आहे डिस्क्रिप्शन, डिस्ट्रीब्युशन, डिस्क्रिप्शन, डिस्क्रिप्शन. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, डिस्क्रिप्शन. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन, choose a grammatically correct sentence from the given sentence. Grammatically correct sentence दिलेल्या वाक्यामधून आपल्याला शोधून काढायचं आहे. तर पर्याय दिले आहे please explain me the problem. Second आहे please explain for me the problem. Third आहे please explain to me the problem. Please explain with me the problem. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, please explain to me the problem. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक चार, complete the statements in the newspaper report under the following heading by choosing correct word from the alternative. खालील एक दिलेल्या वाक्यामधून आपल्याला एक अल्टरनेटिव्ह शोधून काढायचं आहे करेक्टवालं. वाक्य दिलं आहे a cup of coffee cuts risk diabetes by seven percent. तर वाक्य आहे an American study has shown that every extra every extra cup of coffee fill in the blanks by seven percent. Option दिले आहे had cut the risk of diabetes, will soon cut the risk of diabetes, cut the risk of diabetes, cuts the risk of diabetes. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, cuts the risk of diabetes. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक पाच, the young one of the horse is called. Option आहेत फॉन, कोल्ट, क्यूब, पॉर्क्लिन. त्याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पोल्ट कोल्ट. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक six, arrange the given part of sentence from the most complete meaningful sentence. खालील दिलेल्या वाक्यापैकी आपल्याला एक योग्य वाक्य तयार करायचं आहे. Ashoka was successfully. P आहे by the cruelty and honest honours of the honours of war that the renounce it. Q he was so digest. R in this military option.
S and along among sequence. तर याचं अचूक उत्तर असणार ऑप्शन आहे P S Q R Q P R S R S P Q S Q P R. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, आर एस पी क्यू. त्यानंतर आहे पर्याय प्रश्न क्रमांक सात. The cry of the owl is called. पर्याय दिले आहे. घुबडाच्या ओरडण्याला आपल्याला ओळखायचं आहे. वाक्य दिलेली आहे, त्यातील एक पर्याय निवडायचा आहे. पर्याय आहे हुड, क्रोक, ग्रंट आणि स्क्रीम. त्याचं अचूक उत्तर असणार पर्याय क्रमांक एक, hoot. Owl crow of the is called hoot. Choose correctly spelled word from the given below. पर्याय आहेत हिप्रोक्रेन, हायपोक्रीज, हिपोक्रेसी, हायपोक्रेसी. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, हायप्रोसिसी. प्रश्न क्रमांक nine. The name part of speech the given sentence in the underline. खालील दिलेल्या वाक्यातली अंडरलाईन केलेले आपल्याला पार्ट ऑफ the speech ओळखायचं आहे. वाक्य आहे generally beauty beauty dwells in form. Option आहे common noun, proper noun, collective noun, four abstract noun. त्याचं अचूक उत्तर असणार आहे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन, पर्याय नंबर चार. प्रश्न क्रमांक दहा. Choose the correct alternative for this given below. खालील दिलेल्या वाक्यामधून आपल्याला करेक्ट अल्टरनेटिव्ह वाक्य ओळखून पर्याय पूर्ण वाक्य पर्याय ओळखून म्हणून वाक्य पूर्ण करायचं आहे. पर्याय प्रश्न आहे Sukumar was filling the blanks first person to arrive. Option आहे अ, ॲन, नो आर्टिकल, the. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक फोर, the. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.